ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रामपूर येथे 55 किलो वजनी गट कबड्डी स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. कालकुंद्री प्रथम, रामपूर द्वितीय तर तुर्केवाडी तृतीय. सिद्धिविनायक गणेश उत्सव मंडळ रामपूर यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या 55 किलो वजनी गट कबड्डी स्पर्धेला उत्साहात प्रतिसाद मिळाला. ग्रामीण भागातील युवा खेळाडूंना हक्काचे व्यासपीठ देणारी ही स्पर्धा खेळाडूंच्या दमदार खेळामुळे रंगतदार ठरली.
या स्पर्धेत कालकुंद्री संघाने प्रथम क्रमांक, रामपूर संघाने द्वितीय क्रमांक तर तुर्केवाडी संघाने तृतीय क्रमांक पटकावला. अंतिम लढतीत प्रेक्षकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून खेळाडूंना जल्लोषात दाद दिली. उत्कृष्ट रायडर श्रेयस गावडे रामपूर तर उत्कृष्ट डिफेंडर शुभम पाटील कालकुंद्री यांनी बहुमान मिळवला. स्पर्धेचे उद्घाटन युवा उद्योजक पार्थ भोगन यांच्या हस्ते करण्यात आले. प्रास्ताविक ग्रामपंचायत सदस्य विलास नाईक यांनी केलं. उपस्थित मान्यवरांचे स्वागत मंडळाचे सर्व सदस्यांनी केलं. यावेळी व्यासपीठावर उपसरपंच आप्पाजी वरपे, नामदेव पाटील, धुमकेवाडी गावचे सरपंच दिलीप पाटील, उद्योजक बयाजी पाटील, योगेश पाटील, डॉक्टर रघुनाथ पाटील, भाजपा सरचिटणीस राहुल देवन, दयानंद पाटील, तंटामुक्त अध्यक्ष तुकाराम येरोळकर आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार राजेंद्र शिवनगेकर यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.